त्या चर्चेमध्ये बाबासाहेब आंबेडकर हे सातत्यानं त्या संविधान सभेमध्ये होते. त्या सेंट्रल हॉलमध्ये बाबासाहेबांचा फोटो त्यांनी कधी लावला नव्हता. आणि ते लोक आता अशा पद्धतीचा आरोप करतायत की नरेंद्र मोदी संविधान बदलणार आहे, ते बीजेपीवाले संविधान बदलणार आहे. पण आमचं सर्व जनतेला महाराष्ट्रातल्या नम्र आव्हान आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कुणीच बदलू शकत नाही. संविधान बदलण्याचा कुठल्याही पक्षाला, कुठल्याही व्यक्तीला बिलकुल अधिकार नाही. हे संविधान अत्यंत मजबूत संविधान आहे आणि म्हणून महाविकास आघाडीच्या लोकांनी खोटा प्रचार थांबवावा. आणि आता काय किती प्रचार केला तरी लोकांच्या लक्षात आलेलं आहे की संविधान अजिबात बदललं जाणार नाही. माझं दलित आणि बौद्ध जनतेला नम्र निवेदन आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवण्यासाठी, ते मजबूत करण्यासाठी मी नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये मंत्री म्हणून आहे आणि त्यामुळं संविधान बदलणं एवढं सोपं काम नाही. संविधानामध्ये जे अमेंडमेंट्स आहे, नवीन कायदे करण्याचा अधिकार पार्लमेंटचा आहे, जुन्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करण्याचा पार्लमेंट अधिकार आहे आणि बहुमतांनी त्या ठिकाणी कायदे करण्यात येतात. त्यामुळं संविधान बदलण्याचा प्रश्न येत नाही. एक तरी जी निवडणूक आहे, निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती लढली जाणार आहे. या महाराष्ट्राला हजारो कोटी रुपये भारत सरकारने दिलेले आहेत आणि एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांचं सरकार हे लोकांचं सरकार आहे. यांचं सरकार हे लाडक्या बहिणींना मदत करणारं सरकार आहे. हे सरकार दलित, आदिवासी, ओबीसी, इकॉनॉमिकल सेक्शनला मदत करणारं सरकार आहे. हे सरकार मराठा समाजाच्या आरक्षणाला पूर्णपणे आरक्षणाच्या बाजूने सरकार आहे. या सरकारने 10% आरक्षण ऑलरेडी मराठा समाजाला राज्यामध्ये दिलेलं आहे आणि ज्या रिक्रुटमेंट होत आहे त्याच्यामध्ये मराठा समाजाच्या तरुणांना संधी मिळते आहे. त्यामुळं मराठा समाजाला ओबीसी म्हणून ट्रीट करा ही जी मागणी मनोज जरांगे पाटील यांची आहे, तर सगळ्या मराठा समाजाला ओबीसी मध्ये टाकणं शक्य आहे. म्हणजे कुणबी ज्यांचं रेकॉर्ड आहे त्यांना ओबीसी म्हणून आरक्षण मिळत आहे आणि उद्याही ते मिळणार आहे. त्यामुळं मला असं वाटतं की माननीय जरांगे पाटील यांनी दोन पावलं मागे आलं आणि मला वाटतं ते दोन पावलं निवडणूक मागे आलेले आहे. त्यांनी सुरुवातीला निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला होता, त्यांनी स्वतः जाहीर केलेलं आहे की एकट्या जातीच्या मतावर निवडून येणं शक्य आहे. मराठा समाज जरी या ठिकाणी मेजॉरिटी नसला तरी मराठा समाजाच्या फक्त मतावर निवडून येणं शक्य आहे. त्यासाठी दलित मतांची, ओबीसी मतांची, मायनॉरिटीच्या मतांची आवश्यकता लागणार आहे आणि म्हणून त्यांनी निवडणुकीमधून माघार घेतलेली आहे आणि ज्यांना पाडायचं त्यांना पाडा त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी जरी पाडा म्हणून सांगितलेलं असलं तरी आम्ही निवडून आणा आमच्या महायुतीला असं आम्ही सांगतो आहोत. त्यामुळं त्यांच्या